अरुण दादा नमस्कार.
नमस्कार
अं, दादा आज एक प्रेक्षणीय बिनजोड खरोखरच अं, आज आपला घोटचा सर्जा आणि अर्जुन एक चांगली गाडी पळाली आणि खरोखर अपेक्षा देखील नसेल कारण का अं, समोरची गाडी पण एक चांगली भावाभावाची गाडी पळाली. काय सांगाल?
कारण चारी बैल आपली भावाभावाचीच आहेत आणि चारी बैल अतिशय सुंदर होती, परंतु आज मला कॉन्फिडन्स नव्हताच तर कुठलीही साईड असून आज सर्जा विन होणारच.
हां.
कारण का जे सर्जा असेल किंवा चॅलेंज करतात मुंबईमध्ये का आम्ही किंग आहे, परंतु ही मुंबई आहे, मुंबईमध्ये कधी किंग हा चालत नाही. कोणी कोणाला कधी ओव्हरटेक करेल याचा कधी कळत नाही, कारण काही मुंबई आहे, कोणाला चॅलेंज करावं नाही
अं, दादा खरोखरच आज करून दाखवलं, म्हणजे आता जशी शर्यत जमली ना तशी माझी चर्चा झाली की बघा दोन्ही बैल आतून पळणार आहे, अर्जुन पण आतून चांगला पळला तर आणि पब्लिकला म्हणजे बघायला भेटायचं पण एवढं नाही, दोन्ही प आतून पळणारी बैल खरोखर करून दाखवलं आज सर्जानी.
कसं आहे विशेष होते कारण का दोन्ही बैल अतिशय सुंदर पळणार होती, ती बैल पळणार होती, कारण का तीनशे पासष्ट दिवसामध्ये कधी अमावस्या असते तर कधी पौर्णिमा असते, परंतु हे लक्षात ठेव त्या दिवशी शंभर टक्के माझ्यासाठी पौर्णिमा दिवस होता, अमावस्या दिवस होता, पण आज शंभर टक्के माझ्यासाठी पौर्णिमा दिवस आहे, म्हणून आज बैल करून दाखवलं.
दा-
दादा मुंबईचे बैलगाडा मालक हे दाखवून देतात की मैत्रीपूर्ण लढत काय असतं. आम्ही पैऱ्यामध्ये पण पडू आणि विरोधात सुद्धा. आज सर्जाच्या पैऱ्यात अं, भुंगा सुद्धा होता आणि आज विरोधात गाडी होती. नियोजन कसं काय झालं आणि कसं काय वाटलं?
नियोजन कसं काय ना आता दोन्ही बैल पळणार होती. आज अं, भूषण असतील किंवा तुमचं असेल कॉन्टॅक्ट चालूच होता आमचा भरपूर दिवस काही गाडी पळवायची म्हणून आणि तो वेळ आला आणि हा नियोजन झाला. आणि जे तुम्ही बोलले का बिंजोरचे मैत्रीपूर्ण गाड्या पण होतात आणि विरोधात पण होतात, कारण का बघा हे क्षेत्र आहे, सर्व आपण एकमेकच आहे आणि या क्षेत्रामध्ये विरोधात पण पळणं आहे आणि सोबत पण पळणं आहे. हा मुंबईचा खेळ आहे, मुंबईच्या खेळामध्ये सोबत आणि विरोधात पळावंच लागतं.
दादा सर्जानी आणि तुम्ही एवढ्या वर्षी झालं फक्त गुलाल आणि गुलालच बघितलाय, पण कुठं ना कुठं एक हार झाल्याच्या नंतर बरेचसे अशा म्हणजे गोष्टी झाल्या की बऱ्याचशा गोष्टी कानावर देखील आल्या, पण अं, आज सर्जानी करून दाखवलं.
काय नव्हतं त्या दिवशी बकासूर आणि सर्जा यांचा कुठे दोघांचे बॅक दिवस होता, परंतु सर्जा असेल बकासूर असेल, एक दिवस जरी बॅग असला तरी येणाऱ्या पुढच्या दिवसामध्ये दोन्ही कमबॅक करणारे नंदी आहेत.
बरोबर. आज आपण बघतोय दशम हिंदकेसरी बकासूर असू द्या, म्हणजे घाटावरती एक जरी पराभव झाला ना तरी पण लगेच दुसऱ्या दिवशी एकमेव असा नंदी आहे का एक दिवसाआड जरी पळाला ना तरी पण नंबर करू करतो. काय बोलताय?
नंबरमध्ये कसं दोन्ही नंदी पळणार आहेत आणि कसं आहे मालक आहेत, बैल असतील, सर्वांचं ते नियोजन परफेक्ट लागतो, कार्यक्रम पण ते झालंच पाहिजे तरच ते गुलाल भेटणार, तर गुलाल होत नाही.
दादा आज तुमच्या मागे बघतोय एवढी सगळी मित्रमंडळी देखील आलेली आहेत, अं, आणि सोबत म्हणजे एवढे सर्वजणांचा प्रेम आहे तुमच्या मागे.
प्रेम म्हणजे कसं आता ही माझी जे आहेत ही सर्व नाते आहेत आणि आम्ही छोटे मोठे भाऊ आहेत, त्यातलं जास्त काय बाहेरचं काय नाही, आपल्या घरातील सर्व माणसं आहेत आणि ही समज हमेशा सोबतच असतात.
दादा अं, पाहू शकता आज अं, बिनजोडच्या चांगल्या चांगल्या मोठमोठ्या शर्यती होत्या. आता सर्जाच्या पैऱ्यात पळालेला मथुर सुद्धा होता आणि आज भरपूर दिवसांचा मथुर पण कुठेतरी गुलालात वंचित होता पण आज सुद्धा त्यांनी या मैदानात गुलाल घेतला. काय बोलाल?
काय ना तर राहुलभाईचे आमचं बोलणं चालूच असतं शुभमचे का भाई एक गुलाल घे बाई मथुरला कारण का दोन गुलाल एक बैलाचे गेले होते परंतु आज शुभमनी परफेक्ट कार्यक्रम आणि करून आज गुलाल घेतला.
दादा तुम्ही जनतेला काय मेसेज द्याल? बैल कोणाचाही असो प्रत्येक बैलगाडा मालकाचा जेव्हा चालतो ना तेव्हा त्याची वाहवाही केली जाते पण जेव्हा कुठेतरी एक दोन मैदानं पडली जातात तर त्याच्यावरती बोटं ठेवली जातात.
तसं काय आहे तर बघा प्रेक्षक आहेत कोण चार माणसं चांगले असतात चार माणसं वेगळे असतात तो वैयक्तिक विषयाला परंतु जिथं आपल्याला हार झाली असते तिथं आपल्याकडे बैलाला लक्ष दु- लक्ष देणंच आहे आणि मेहनत करण्याचं आहे तर तुमचा कार्यक्रम होणार आणि नियोजन परफेक्ट करण्याचे
दादा ही हार काय शिकून गेली तुम्हाला मागच्या मैदानाची?
हार काय शिकून नाही गेली आपल्या स्वतःच्या बैलावर आपल्याला कॉम्पिटिशन होताच का आपला नंदी वेळ आली तर गाडी मारणारच.
दादा जेव्हा दोन्ही दोन्ही बैलगाडी चांगली असतात आणि टॉपची असतात तेव्हा ती शर्यत पाहायला आणि ती शर्यत खेळायला मजा येते. आज काय वाटलं सर?
आपलं नंदी असं आमचं असं पहिल्यापासून खेळ आहे का सर्जा बघा गेल्या वर्षी कंटिन्यू उजव्या साईडने पळाला आहे परंतु अंदू एकच साईड अशी आहे का तो उजव्या साईडने पळाला कारण का उजव्या साईडने पळायला गेलो तर मला जोड होत नाही मग मी डावी साईड घेऊन आणि एक म्हणजे खेळ दाखवण्यासाठी मी खेळ खेळतो का प्रेक्षण जण येतात सर्जाची गाडी बघण्याची का येणं आणि घरी जाणं ते काहीतरी वेगळं वाटतं म्हणून डावी साईड घेऊन मी कधी पण खेळ खेळतो.
दादा कसं काय नियोजन करताय घाटावरचं आता सर्जाचं येणारा काल?
काय नियोजनचं बादशाह बसले जगदीश कोण
दादा अ, येत्या एकवीस तारखेला आपलं मानाचं हिंदकेसरी मैदान आहे तर अ, घाटावरचे जे घोटच्या सर्जाचे जे फॅन्स आहेत अ, त्यांना म्हणजे आतुरता आहे की या पेडगाव मैदानाला आपला सर्जा येणार आहे की नाही येणार आहे की नाही आणि नियोजन चालू झालं आहे का?
शंभर टक्के नियोजन झालेलं आहे आणि ही गाडी शंभर टक्के सर्जा जाणार
दादा येणाऱ्या कालामध्ये बकासूर आणि ghotchasarja कधी एकत्र बघायला बघायला भेटेल?
लवकरच दिसेल.
लवकरच. अं, दादा बघा आजचा मैदान एक चांगलं मैदान होता. कुठून ना कुठेतरी पावसाने एक दीड महिना अगोदरच हजेरी लावली आणि आपला मुंबईचा खेळ कुठेतरी अं, कमी झालेला. पण आज खरोखर अं, देवाच्या कृपेने एक चांगला मैदान झाला. अजूनपर्यंत पावसाचा थेंब देखील मैदानामध्ये आले नाही. या मैदानाचा बोला किंवा नियोजना नियोजन मैदानाचं काय सांगाल? कशा प्रकारे आहे?
नियोजन म्हणजे जे माझ्या घाटावरती पोरं आहेत त्यांचेही भरपूर फोन आले का येणाऱ्या काल चोराड या मैदानाला बैल पाठव म्हणून माझं नियोजन झालं होतं परंतु जगदीश आमची एक इच्छा होती का आम्हाला एक गाडी खेळायची आहे त्यानंतर जर पावसाने साथ दिली तर ठीक नाहीतर मग वरती येणार पण पावसाने साथ दिली निसर्गाने साथ दिली आणि आज तो दिवस आला.
दादा आज ड्रायव्हर कोण होता गाडीवर?
ड्रायव्हर आपला सुरज ड्रायव्हर बोलतोय
ओके. दादा अं, बबलू चाचांचा फोन झाले का नाही? कारण का जेव्हा जेव्हा आपला सर्जा पळायला येतो ना तेव्हा बबलू चाचांचं नाव देखील अं, काढण्यात येतं. आज अं, बबलू चाचा नव्हते. त्यांचा फोन वगैरे झाला का नाही तुम्हाला?
बबलू चाचाचा फोन चालूच होता आणि लाईव्हला पण होता कारून शेठ गाडी शंभर टक्के होईल काय विशेष नाही परंतु बबलू चाचा नसताना पण भरपूर फोन चालू होते पण बबलू चाचा बोलले बबलू चाचाने आम्हाला धन्यवाद पण दिला अभिनंदन आहे.
दादा आजचा गुलाल कोणाला समर्पित करताय तुम्ही
पोरं माहिती टीमची पूर्ण म्हणजे त्याचा
शं- नक्की दादा शुभेच्छा असतील तुम्हाला आणि सोबतच एक नियोजनाचा भाष्य आहे. अं, जोडी सोबत असली की गुलाल शंभर टक्के होणार काय बोलताय?
शंभर टक्के शंभर टक्के
दादा अ, जेव्हा अ, बकासूर अ, सर्जा जेव्हा म- मैदानात पळायला जातो तेव्हा मोहिल शेठ वैभव दादा सुद्धा कधी कधी मुंबईला पाहण्यासाठी येतात. पण जेव्हा त्यांना तिकडनं समजतं की सर्जा जिंकलाय तेव्हा काय रिॲक्शन असतं त्यांचे? फोन वगैरे काय चालू असतात का?
मोहिल मोहिलचा आताच फोन आलेला का सध्या पाहायला गेलं म्हणजे बारा वाजता बरं शंभर टक्के गेलेला. मी त्याला सांगितलं असं असं नियोजन आहे, तो बोलला शंभर टक्के आज विजय होईल आणि त्याचा कुठेतरी शब्दाला यश नाही.
दादा पेठ पेटगाव
आणि आज ही ट्रॉफी भेटले, हिच्याबद्दल काय सांगाल? सन्मान चिन्ह भेटले आज आपल्याला.
त्या सन्मानचिन्ह म्हणजे आज आमच्यासाठी मुंबईला जे बोलतात किंग आहे त्यांच्यासाठी कुठेतरी खेळून आम्हाला सन्मानचिन्ह आज भेटलेलं आहे.
दादा पेडगावचा मैदान म्हणजे मोठा मैदान, मी पण परत तो प्रश्न करतो. लोकांच्या मनातली जोडी सर्जा आणि बकासूर काय वाटतं की अ, असू शकते का ही जोडी? काय
काही चाचाची आणि मामाची इच्छा असली तर शंभर टक्के असेल.
नक्कीच आम्हाला आपल्याला ही जोडी पाहायला आवडेल आणि कारण का ही जोडी अ, मैदानात असली की एकच नंबर कर
शंभर टक्के जर मामाची आणि जर त्या बबलू चाचाची इच्छा असेल तर जोडी शंभर टक्के पळेल.
दादा काय बोलाल या मैदानाबद्दल? कारण का हा मैदान आमच्यासाठी तरी आम्ही पहिल्यांदा या मैदानात आलो, यापूर्वी कधी आलो नव्हते. तुमच्यासाठी पण हा पहिलाच मैदान आहे का?
हा मैदान पहिलाच आमच्यासाठी सर्जासाठी आमच्यासाठी पहिलाच मैदान.
शुभेच्छा दादा.
धन्यवाद.